आ नाही चालू झाला टेम्पो. जा खेळ तू, नाही तर नन्ना जातोय बघ. जा पटकन खेळ.
ये का आपण खेळू, ये.
जा खेळत म्हणतो बघ नन्ना. तिला म्हण ना खेळत.
खेळू खेळू. अबे तू तिकडे बघते, इकडे टाकते. टच.
अयो, अरे पडली.
अबे वाजली.
<laughs> लागलं का? हा लागलं.
लागलं का बे? कुठं लागलं?
<laughs>
दगड लागलं.
तिकडं खेळ जा तिकडं. इकडं पूर्ण दगड आहे.
तू इकडे इकडे ये, तू इकडे ये, तू इकडे ये, इकडे ये.
इकडं असं खेळ, असं ब- थांबायला होती तिला. नाही नाही, तिकडं पडतंय.
हा, म्हणजे आता मी त्या अगोदर थांबते ना.
<laughs> लय शहाणी आहे ती.
हा.
जोरात मार तू. खेळ. कोण आहे? कोण आहे? बाबा आहे. तू खेळ खेळ तू. टाक मग नन्नाला.
हे घे की. हा, टेम्पो आले तर टेम्पो घेतलं म्हणून बाजूला.
अरे नाही आला अजून, खेळ तू. तू खेळ, अजून नाही आला टेम्पो. हा नाही आला. तू इकडे खेळ, नाना खेळतोय.
अबे काय विचार करायला लागली खेळ. अबे.
<laughs>
हा, लय वरती गेली तू बे.